नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रीमंती घरामध्ये येण्याअगोदर दिसू लागतात ही वीस शुभ लक्षणे. लवकरच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे हे सिद्ध होते. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर संपत्तीचा वर्षाव होणार असतो, म्हणजेच तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग देतो हे वीस शुभ संकेत. या वीस शुभ सं चिन्हे श्रीमंत होण्याआधी दिसू लागतात. त्याच्याकडे काही दुर्लक्ष करू नका. हे आहेत शुभ संकेत की तुमच्या आयुष्यात काही मोठे आणि आनंददायी बदल घडवतील आणि लवकरच माता लक्ष्मी घरात प्रवेश करेल. एखादी व्यक्ती श्रीमंत होण्याआधी ही चिन्हे दिसू शकतात. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा करते त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी पुढील गोष्टी तुम्हाला संकेत देतात. हाताला खाज येणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर पुरुषाच्या उजव्या हाताला किंवा स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि शुभ लक्षण आहे असे मानले जाते. याचा अर्थ पैशाशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आहेत आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. दोन. शंखाचा आवाज ऐकणे. सकाळी उठल्याबरोबर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते जीवनातील चांगल्या बदलाचे लक्षण मानले जाते. हे चिन्ह दर्शवते की तुमचा वाईट काळ संपणार आहे आणि जीवनात कोणतीतरी मोठी संधी तुम्हाला मिळू शकते. तीन. जर अचानक तुमच्या घरात एखाद्या सरळ रेषेत जाणाऱ्या काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्या अन्नपदार्थ खायला लागल्या तर समजून तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा प्रवेश झाला आहे. घरामध्ये धन येण्याचे हे लक्षण आहे. चार. सकाळी जर एखादी गाई तुम्हाला दारात येऊन दिसत असेल की तर कोणतरी देवी संकेत आहे असे ओळखून समजून घ्यावे. गाईला रोटी किंवा पालक खायला दिल्यावर तिला निरोप द्यावा, म्हणजेच माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारी आली आहे हे लक्षण आहे. पाच. जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप खूप दाट आणि हिरवे झाले असेल आणि आता तुमच्या घरात समृद्धी आली आहे असे मानले पाहिजे. सुखासोबत संपत्ती आणि समृद्धी लवकरच येणार आहे. सहा. तज्ज्ञांच्या मते झाडू हे लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे. झाडू आणि लक्ष्मी मातेचा जवळचा संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी लवकर कोणी फरशी झाडताना दिसेल तर समजून जा की लवकरच श्रीमंत होणार आहात. सकाळी रोज कोणतरी झाडू मारताना दिसले तर समजा आता सगळीकडे संकटे दूर होणार आहेत आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. सात. सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर पैशाच्या संपत्तीच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुमच्याकडे पैसे असतील. तसेच कपडे घालताना आणि काढताना खिशातून पैसे पडले तर पैसे मिळण्याची शक्यता असते. आठ. जर तुमच्या घराच्या मुख्य गेटच्या बाहेर एखादे तुळशीचे झाड उगवले तर ते तुमच्या संपत्ती दर्शवते. हे तुमच्यासाठी एक चांगले शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या घरात पैसा येईल, आगमन होणार आहे. नऊ. घरात मांजरीने बाळांना जन्म दिले हे देखील एक शुभ संकेत मानले जाते. जर तुमच्या घरात मांजरीच्या बाळाचा जन्म दिला तर हे एक चांगले लक्षण आहे. छतावर असेल तर मौल्यवान वस्तू पडणे देखील चांग मिळणे देखील चांगले मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार एखाद्या पक्षाने आपल्या छतावर कोणत्याही मौल्यवान वस्तू टाकली तर हे देखील श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. दहा. घरात एखाद्या ठिकाणी अचानक स तीन सरडे दिसले तर शुभ मानले जातात. माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये सरडा दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. अकरा. सकाळी लवकर ऊस पाहणे देखील शुभ मानले जाते. सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुमचा दिवस बदलणार आहे. तुमच्याकडे धन दौलत येणार आहे. बारा.
जर तुम्ही खूप दिवसापासून लक्ष्मीचे वाहन घुबड तुमच्या घराबाहेर पाहत असाल तर तुमच्या घरात पण लक्ष्मीचे आगमन होणार आहे. आई लक्ष्मी तिथे स्थिर होणार आहे हे नक्कीच असते. त्यामुळे तुम्हाला अफाट संपत्ती मिळेल. तेरा. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले पाहणे हे धनसंपत्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे हेही शुभ आहे. ही संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर चढणे, प्रगती ही यशाची चिन्हे मानली जातात. चौदा. जर तुम्हाला काही कामासाठी कुठेतरी बाहेर जात आहात आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना दिसला तर तुम्हाला कुत्रा भाकरी खाताना दिसला तर सूचित आहे की तुम्हाला कुठून तरी अचानक पैसे मिळणार आहेत. पंधरा. जेव्हा लक्ष्मी देवीची कृपा होते तेव्हा आशीर्वाद मिळतो तेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठता. तुमची दिनचर्या हळूहळू सुधारू लागते. हे सर्व अडचणी दूर होऊ लागतात. सं शास्त्रात असे सांगितले आहे की तुमची झोप ही तीन ते पा ते पाचच्या दरम्यान डोळे उघडत असतील तर जीवनातील दुःखाचे ढग नाहीसे होऊ लागतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर होऊ लागतो. सोळा. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये पोपट दिसला तर हे चांगले शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या ज्या आर्थिक समस्या आहेत, कौटुंबिक समस्या आहेत त्या लवकर दूर होणार आहेत. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला लवकर कुठून तरी पैसे मिळणार आहेत. सतरा. जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, मोर, शंख, कोळी, सरडा दिसला तर विश्वास ठेवा, आता तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे. अठरा. सकाळी उठता शंख वाजवणारा मधुर आवाज कानावर पडला तर हे देखील शुभ लक्षण मानले जाते. असे समजा की लवकरच सरड्या रखडलेल्या कामाचा शुभ मुहूर्त येणार आहे. जर तुम्हाला अचानक व्यक्ती पैसे घेऊन जाताना दिसली तर ते आर्थिक सं लाभाचे लक्षण असू शकते. एकोणीस. सकाळी सकाळी एखादा किन्नर दिसला तर ते शुभ माना. जर तुम्ही त्याला पहिले व थोडे पैसे दिले, त्याचवेळी त्याच्या किन्नरकडून तुम्ही एक रुपया परत घेतला तर ते सुरक्षितपणे ठेवा, याचे नाणे घेण्याचा ओघ वाढत जाईल. वीस. घराच्या छतावर कोकिळा गाणे देखील शुभ मानले जाते. हे ही संपत्तीत वाढ होऊ शकते. एकवीस. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला नारळ दिसला तर याचा अर्थ तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा आहे आणि लवकरच तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. अशा प्रकारे हे वीस संकेत आपल्याला मिळाले तर आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य ने भरून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा.